महाराष्ट्राचं मी पहिल्याच दिवशी सांगितलं, खूप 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 मोठे नुकसान झाले. त्यांच्या इतका तडकाफडकी नेता, निर्णय घेणारा, त्याची अंमलबजावणी करणारा नेता महाराष्ट्रात मी तरी चाळीस वर्षात बघितलेला. आणि त्यांची दृष्टी ही अनपॅरलल होती, म्हणजे ती तुलनाच करते, निर्णय घेण्याची क्षमता तुलनाच करते. त्यामुळे प्रशासनावरती एवढी जबरदस्त पकड असलेला, सर्व समाजावरती तेवढाच हक्क दाखवणारा, सगळ्यांची कामं करून देणारा, चालता चालता लोकांना मदत करणारा असा नेता होणे.
तर कार्यालयात आले, नजीब मुलाशी भेटले, परांजपेशी भेटले, एक जुने संबंध पुन्हा आठवणीला झाले. काय वाटतं, येणाऱ्या काळात दोन्ही राष्ट्रवादी विलीन संदर्भात एकत्र येणार आहे अशी चर्चा देखील सुरू आहे.
तो निर्णय वरच्या पातळीवरचा आहे, तो काय माझ्या आणि नजीब आणि परांजपेंच्या पातळीवरचा नाही आहे. त्यामुळे तो निर्णय वरती ठरणार आहे. त्याच्याबाबत इथे चर्चा करणं मला वाटतं संयुक्तिक नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या संदर्भात बैठका देखील काही झाल्या होत्या, या संदर्भात काही व्हिडिओ देखील समोर आल्या, परंतु आता अजित पवार पक्षातील कार्यकर्ते म्हणतात की अशा कोणत्याही
अजितदादा समोर.
कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
प्रकारच्या बैठका झाल्या नव्हत्या. परंतु यावरती आता शरद पवारांनी देखील उत्तर दिलेलं आहे की बोलतात की जे बैठकीला उपस्थित होते त्यांना बैठकीबद्दल माहितीच कशी असावी. एकंदरीत काय वाटतंय या संदर्भात?
खरं तर वरच्या पातळीवरती हा विषय सोडवावा. मला काय माहिती आहे हे मी बोलणं मला माझ्या स्वभावात बसत नाही. विलिनीकरण होणार होतं हे दोन हजार टक्के सत्य आहे. आता ह्याच्यावरती कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय ह्याच्यावरती चर्चा करणं मला योग्य वाटतं.
जयंत जयंत पाटील जयंत पाटील यांच्या घरामध्ये
नजीब मुल्ला यांनी आपल्याला सत्य परिस्थिती सांगितलेली आहे. नेमकं कशा पद्धतीने अजितदादा यांचा दुर्दैवी जो प्लेन क्रॅश झालेला आहे, नेमकं किती वाजता घटना झालेली आहे, कसं झालंय?
आता हे सगळं तुम्हाला माहिती आहे, किती वाजता झालं, काय झालं. आता त्याच्यावरती आजच्या दिवशी जेव्हा आम्ही अस्थिचं दर्शन घ्यायला आलेलो आहे, एक दुःखाचं सावट सगळ्यांच्या मनावर आहे. अशा वेळेस किती वाजता झालं, मग ते कसं झालं, मग तो पायलट कोण होता, हे काही प्रश्न योग्य नाही.
सर, अजितदादांच्या मंत्रिमंडळात आपण काम केलेलं आहे याआधी देखील, काय नेमक्या आठवणी होत्या?
सर जयंत जयंत पाटील यांच्या घरामध्ये जे आहे
आपण आपण परखड एक परखड नेता होता.
मी सांगितलं ना की निर्णय घेण्याच्या बाबतीत त्यांचा हातच कोण पकडू शकत नाही. मला एकदा टी व्हीवरती खडसे साहेबांचा आणि माझा वाद चालू असताना खडसे साहेब म्हणाले की एक फाईल त्यांनी तीन दिवसात कशी काय सही केली? म्हटलं तीन दिवसात केली? अजितदादा कुठेतरी चुकलेले दिसत आहेत. म्हटलं ही फाईल त्यांनी तीन तासात सही करायला पाहिजे होती. ते म्हणजे फायलींचा निपटारा, फायली थांबल्या आहेत, असं अजितदादांच्या बाबतीत मंत्रालयात कधी घडलंच नाही.
सर जयंत पाटील सोबत एक बैठक पार पडली होती त्यांच्या निवासस्थानामध्ये. त्या बैठकीला त्या बैठकीला तुम्ही देखील उपस्थित अशी चर्चा सध्या सुरू आहे.
मला मला काही गोष्टी गुप्त असतात, काही गोष्टी कुठे झाल्या आहेत, कशा झाल्या आहेत, त्याच्यात काय बोलणं झालंय, हे सगळं जनतेला सांगणं हा माझा स्वभाव नाही आणि मी बोलणार नाही.
सर,
परंतु ती बैठक विलिनीकरणाची कुठेतरी दोन्ही राष्ट्रवादींना एकत्रितरित्या घेऊन.
तुम्ही माझ्या तोंडातनं कुठलाही काहीही काढू शकत नाही, मी याबाबत काहीही बोलणार नाही.
सर
तर
सर, हिंदी
देवेंद्र फडणवीसचं म्हणणं आहे की
अमोल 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 अमोल
में, हिंदी में
देवेंद्र फडणवीसचं म्हणणं आहे देवेंद्र ऐक ना, देवेंद्र फडणवीसचं म्हणणं आहे एक अरे थांबा रे.
मिटकरी अमोल अमोल मिटकरी यांनी मागणी सर अमोल मिटकरी अमोल मिटकरी यांनी मागणी अमोल मिटकरी यांनी मागणी केलेली आहे, जे काही प्लेन क्रॅश झालेलं आहे, त्याची संपूर्ण योग्यरित्या चौकशी व्हावी ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी देखील केलेली आहे.
डोका दाबून ठेवलाय. मुख्यमंत्री.
अमोल मिटकरींनी अमोल मिटकरींनी आपलं काम केलं, त्याच्यावरती त्यांनी काय करावं हे माझं हे माझं काम आहे का?
देवेंद्र फडणवीसनी शरदचंद्र पवार साहेबांचे सर्व दावे खोडले. त्यांचं म्हणणं आहे कुठलीच चर्चा झाली नाही. चर्चा झालेली असते तर अजितदादा आम्हाला बोलले असते विलिनीकरण संदर्भात, असं त्यांनी सवाल उपस्थित.
चर्चा झाली होती हे दोन हजार टक्के सत्य.